दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
3 जुलै आणि 4 जुलै रोजी खाजगी टेलिकॉम कंपन्या जिओ, एअरटेल आणि VI ने त्यांच्या रिचार्जच्या किमतीत 11 ते 25% वाढ केली आहे. त्यामुळे आता अनेक ग्राहक भारत संचार निगम लिमिटेड म्हणजे BSNLकडे वळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने BSNLच्या ग्राहक संख्येत वाढ होत आहे. ही संख्या थोडी थोडकी नसून लाखोंच्या घरात आहे. एकीकडे खाजगी कंपन्यांनी आपल्या रिचार्जच्या किमती वाढवल्या आहेत, तर दुसरीकडे ग्राहकांनी BSNLला पसंती दिली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.